नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस कर्मचारी जनजागृती सेवा संस्थेच्या नवदुर्गा सन्मानपत्राने सन्मानित. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमिती आम्ही तुझला. स्त्री ही शक्ती आहे, श्रद्धा आहे, संस्कार आहे. महाराष्ट्रातील महिला पोलीस कर्मचारी सुद्धा घर, संसार, मुलांचे संगोपन, शैक्षणिक उन्नती, सर्व कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून पोलीस विभागातील ही महिला त्याच तत्परतेने, कर्तव्यदक्ष, कर्तव्यनिष्ठेने आपली सेवा देत असते. अशा महिलांचा सन्मान व्हावा म्हणून नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून जनजागृती सेवा संस्थेच्या वतीने बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन येथील महिला पोलिसांचा भेटवस्तू व आकर्षक नवदुर्गा सन्मानपत्र प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करून सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी बदलापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस निरीक्षक राजेश गज्जल समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी संस्थेच्या कार्याचे व महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा नवदुर्गा सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्याच्या उपक्रमाचे कौतुक केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय हिंदू महासभेच्या संघटक Suvarna Iswalkar, rising star nursery primary स्कूलच्या प्रिन्सिपल समाजसेविका ममता मसूरकर, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी दिलीप शिरसाट, उमेद बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुहास सावंत, सिटीझन वेलफेअर असोसिएशनचे सचिव राजेंद्र नरसाळे, अँटी पायरसी सेल मुंबईचे मुख्य तपासी अधिकारी आणि संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार रामजीत गुप्ता, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांचे कर्तव्यदक्ष रायटर विष्णू मिरकले सर उपस्थित होते. सर्व प्रमुख पाहुण्यांचे संस्थेच्या वतीने शाल व उत्कृष्ट वाचनीय पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक व आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस अधिकारी विष्णू मिरकले, संस्थेचे खजिनदार दत्ता कडुलकर, गंधाली निरूपणकर यांनी विशेष परिश्रम घेतले. महिला पोलिसांचा हा नवदुर्गा सन्मानपत्र वितरण सोहळा बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन येथील कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आणि सध्या नवरात्राची धामधूम सगळं चालू आहे. त्या नवरात्राचं औचित्य साधून आपण बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांना आपण नवदुर्गा सन्मानपत्र देऊन आज सन्मानित करतोय. गज्जल साहेब येतीलच आता, त्यांच्या हस्ते आपण सर्वांना सन्मानित करणार आहोत. त्या अगोदर ते जे वरिष्ठ पोलीस अधिकारी बसलेले आहेत महिला, त्यांचा आपण सत्कार करतो. मी इस्वलकर मॅडम यांना सांगेन.